आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विशेषतः संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आज आपण एका पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. हे पत्र जरी एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरीही या पत्रातल्या ज्या सूचना आहेत त्या बहुतांश सूचना मुख्याध्यापक आणि संस्थाचालकांसाठी महत्त्वाच्या अशा आहे. आता आपण या सूचना कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारामधून पात्र उमेदवारांच्या नियुक्तीच्या शिफारशीसाठी संबंधित व्यवस्थापनाकडून पोर्टलवर आरक्षण निहाय व विषयनिहाय रिक्त पदांसाठी माध्यमनिहाय जाहिरात देणे आवश्यक आहे. व्यवस्थापनास जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या व्यवस्थापनाची बिंदू नामावलीची तपासणी संस्थेच्या मुख्यालयाशी संबंधित विभागाच्या सहाय्यक आयुक्त मावक व माननीय विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडून अद्ययावत प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. यापूर्वी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीनंतर एस ई बी सीचे आरक्षण, पेसा क्षेत्रातील आरक्षण यामध्ये बदल झाल्यामुळे प्रत्येक व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमांच्या शाळा असल्यास बिंदू नामावलीची माहिती माध्यमनिहाय नोंद करावी. रिक्त पदांची मागणी नोंदविताना सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची नोंद करावी. तथापि सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस व दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षक पद कमी झाल्यास व भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदांची मागणी नोंदवू नये. रिक्त पदांपैकी एखाद्या किंवा काही पदांबाबत माननीय न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने अशी पदे भरणे शक्य नसल्यास पुरावा सादर करून सदर पदे वगळावीत व बिंदू नामावलीतील आरक्षण रिक्त विषयानुसार मागणी नोंदवावी. रिक्त पदांची मागणी करताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय जो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे तो दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार रिक्त पदांच्या ऐंशी टक्केच्या मर्यादेत मागणी नोंद करावी.
जाहिरातीसाठी बिंदू नामावलीची माहिती भरल्यानंतर ती तपासून मान्य केल्यानंतरच विषयाचा गट व विषयाची माहिती नोंद करता येते व त्यानंतर विषयाची माहिती तपासून मान्य केल्यानंतरच जाहिरात तयार करता येईल. पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीस मधील तरतुदीनुसार या कार्यालयाचे पुढील आदेश प्राप्त झाल्यानंतर व्यवस्थापनांनी वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करावी. जाहिरात तयार करण्यासाठी पोर्टलवर युजर मॅन्युअल हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. अध्यापनाच्या विषयाची जाहिरात देताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीस, पंचवीस दोन दोन हजार एकोणवीस, बारा सहा दोन हजार एकोणवीस आणि तेरा दहा दोन हजार तेवीस व इतर अनुषंगिक तरतुदीनुसार कार्यवाही करावी. बिंदू नामावली व संच मान्यता यात रिक्त पदांची तफावत नसावी. उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यतेमध्ये मंजूर पदांचा उल्लेख असलेले रिक्त पदे दिसून येत नाहीत. तसे शिबिरात येतेवेळी उच्च माध्यमिक रिक्त पदांचा तपशील सोबत आणावा. अद्ययावत सूचनांसाठी वेळोवेळी पवित्र पोर्टलवरील सूचनांचे अवलोकन करून त्या पद्धतीने कार्यवाही करावी. ज्या संस्थांनी फेज दोन करिता यापूर्वी बिंदुनामावली जाहिरात या कार्यालयाकडून मान्य करून घेतली आहे अशा सर्व संस्थांनी उद्या दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सदर शिबिरास सर्व कागदपत्रासह अंतिमतः तपासणी कामी उपस्थित राहावे. अर्थात ही जी पंधराव्या क्रमांकाची सूचना आहे ती सूचना पुणे जिल्ह्याच्या संदर्भातली आहे. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या एक ते चौदा पर्यंतच्या ज्या सूचना आहेत त्या राज्यातल्या संस्थाचालकांसाठी आणि शाळांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. जिल्हा परिषद पुणे माध्यमिक शिक्षण विभागाचं हे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसचं महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र पुणे जिल्ह्यातील माननीय अध्यक्ष, माननीय सचिव, अनुदानित, विना अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच माननीय प्राचार्य, मुख्याध्यापक, अनुदानित, विना अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा पुणे जिल्हा यांना पाठविण्यात आलेला आहे. शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यातल्या संस्थाचालकांसाठी, मुख्याध्यापकांसाठी या महत्त्वाच्या अशा सूचना आहेत. या सूचना राज्यातील संस्थाचालकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी सुद्धा मार्गदर्शक अशाच आहेत. या संपूर्ण सूचना आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.